26 जून जागतिक अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन. या दिवशी संपूर्ण जगामध्ये अंमली पदार्थ सेवनाचे होणारे दुष्परिणाम लोकांपुढे मांडण्याचा मोठा प्रबोधनाचा कार्यक्रम होतो. पण केवळ प्रबोधनाने हा विषय संपणार नाही, धाक आणि चिकित्सा ही तेवढीच आवश्यक आहे. SANGLI जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर SANGLI जिल्ह्यामध्ये विट्याला एक अंमली पदार्थाचा स्टॉक सापडण्याच्या निमित्ताने आम्ही एक अंमली पदार्थ विरुद्ध टास्क फोर्स अपॉइंट केला. पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, प्रामुख्याने इंडस्ट्रीमध्ये बंद कारखान्यामध्ये स्टॉक सापडतो म्हणून उद्योग खात्याचं प्रशासन, असे सगळे महानगरपालिका प्रशासन, सगळ्यांनी एकत्र येऊन दर आठवड्याला रिगरसली बैठका करून प्रत्येकाने आपला आपला रोल ठरवून, प्रामुख्याने पोलिसांचा रोल त्यातला प्रमुख राहिला. असा दावा करता येईल की गेल्या 6 महिन्यामध्ये याची पाळं मुळं उपटण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. पण अशा गोष्टी या तात्पुरत्या थांबतात, दबा धरून बसले असतात. त्यामुळे अंमली पदार्थ सेवन विरोधी दिनाच्या निमित्ताने SANGLI जिल्ह्यातल्या प्रशासनालाही आणि नागरिकांना मी आवाहन करतो की या विषयामध्ये गाफील राहून चालणार नाही. प्रबोधन मोठ्या प्रमाणावर होणं शाळा कॉलेजेसमधून, त्याच्यानंतर यात विळख्यात सापडलेल्यांना चिकित्सेची व्यवस्था करणं आणि जिथे मिळेल तिथे या विषयामध्ये धाक निर्माण करणं. मी SANGLI जिल्ह्यातल्या सगळ्या नागरिकांना या विषयामध्ये आवाहन करतो आणि माझं बोलणं संपवतो.